वळूयात लाडकी बहीण योजनेकडे. पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या रक्कम वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. बालेवाडीमध्ये या रक्कम वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे उपस्थित राहणार आहे. शिवाय दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत.
17 ऑगस्ट 2024 रोजी श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ कार्यक्रमासाठी सन्माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री महोदय आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेतर्फे वाहतुकीच्या नियोजनासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आज पुण्यातील बालेवाडीमध्ये होतोय आणि मोठ्या संख्येने जे आहेत ते ह्या सगळ्या महिला या कार्यक्रमासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय लाडकी बहिणी सगळ्या मुख्यमंत्र्यांना भेटायला आलेल्या पाहायला मिळतात, गर्दी झाली मोठी.
हो, नमस्कार. मी संगीता संजय घारे, मावळमधून आले, बेबडोळमधून. सगळ्या लाडक्या बहिणी म्हणजे सरकारने काढलेल्या नवीन नवीन योजना आहेत, ते सगळ्या चांगल्या आहेत आणि आमच्या बऱ्याच महिलांना आज खात्यावरती पैसे जमा होत आहेत की आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघायला मिळतोय. तर मुख्यमंत्र्यांनी एकच एवढी हे करावी की विधवा ज्या आम्ही महिला आहेत, तर मग आमचा हक्काचा माणूस आम्ही हरवलेला आहे, म्हणून आम्हाला संजय गांधी पेन्शन मिळते, पण आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ का नाही, तो पण आम्हाला सरकारकडून मिळावा.
बर, म्हणजे तुम्हाला आणखीन जे आहे तुम्हाला मिळाला नाही म्हणजे लाभ, तुम्हाला लाभ मिळाला आहे का लाडकी बहीण योजनेचा?
हां, हॅलो, मी अंगणवाडी शिक्षिका बेबडोळ. तर मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घ्यायला पाहिजे की अंगणवाडीचं मानधन वाढलं पाहिजे, आम्हाला वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. गेले 25 वर्ष आम्ही लाखो उपोषणं केली, मोर्चे काढले, पण आमचा काहीच उपयोग झाला नाही. तरी लाडक्या बहिणीचं हे काम मुख्यमंत्र्यांनी तातडीने करावं आणि ज्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळत नाहीत त्यांना सुद्धा ते पैसे मिळाले पाहिजेत, एवढीच नम्र विनंती.
गरिबांना 1,500 रुपये दर महिन्याला येणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण का गावखेड्यातल्या सगळ्या महिला असतात आणि गावखेड्यातल्या महिलांना जास्त खर्च नसतात, त्यामुळे 1,500 रुपये हे त्यांच्यासाठी अनेकांसाठी तर महिन्यांचा किराणा या 1,500 रुपयांमध्ये होत असतो. त्यामुळे या योजनेचा फायदा अनेक महिला सध्या घेत असताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन राजीवसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आज पुण्यामध्ये होतोय आणि आपण आता त्याच कार्यक्रमाच्या ठिकाणी आहोत. याच कार्यक्रम स्थळावरून जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जे आहे ते हा वचनपूर्ती सोहळा पार पडणार आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाला जे आहे ते राज्यातील मंत्री महोदय आणि अनेक जे नेते आहेत ते या संपूर्ण कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्यामुळे शासनाकडून राबवलं जाणाऱ्या ह्या योजनेचा अधिकाधिक फायदा होण्यासाठी महिलांना जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आणण्यात देखील आलेलं पाहायला मिळते. आपण जर चित्र पाहिलं तर मोठ्या संख्येने या सगळ्या महिला ज्या आहेत ते आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण महिला ज्या आहेत ते या स्टेडियममध्ये बसलेल्या सध्या पाहायला मिळत आहेत. संपूर्ण हे स्टेडियम जे आहे बालेवाडीचं ते आता महिलांनी गच्च झालेलं पाहायला मिळत आहे. अगदी दोन्ही बाजूला दुतर्फा मोठ्या प्रमाणामध्ये ह्या संपूर्ण महिला या ठिकाणी जमलेल्या पाहायला मिळत आहेत. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे ते आज सकाळपासूनच या योजनेचे पैसे जे आहेत ते खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता देखील मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण महिलांच्या खात्यांमध्ये 3-3 हजार रुपये जे आहेत ते आलेले आहेत आणि या योजनेचा शुभारंभ पुण्यातील बालेवाडीच्या या मैदानातून जे आहे, स्टेडियममधून जो आहे तो केला जातोय आणि मोठ्या संख्येने या संपूर्ण परिसरामध्ये केलेलं सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राजीवसह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.